महाराष्ट्र पर्व न्यूज बातमी सर्वांच्या विश्वासाची लोकांचा काय प्रामुख्यानं प्रेश् काय समोर येतो आता गाव गावभेट दौऱ्याचा तुम्ही समोर जनसमुदाय बघितला आता गावभेट दौरा आहे का जाहीर सभा अशा पद्धतीची गर्दी ग्रामीण भागामध्ये वाड्या वस्तीवर उत्स्फूर्त प्रमाणपणानं महिला पुरुष हबालवृद्धांची प्रचंड मोठी गर्दी आहे आणि मी स्वतः प्रत्येक गावामध्ये वाडी वस्तीवर दलित वस्तीमध्ये गरीब समाजामध्ये काम करणारा कार्यकर्ता मी प्रत्येक ठिकाणी जातो आहे या ग्रामीण भागातल्या समस्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर समस्या आहेत की रेशनिंग कार्ड अनेक लोकांना नाहीत त्यांना मान मिळत नाही दुसरी समस्या आहे की आता सध्या लाईटचा एक विषय थोडासा आयरनिवर आहे अनेक ठिकाणी ॲडिशनल डी पी पाहिजेत पाऊस काळ बऱ्यापैकी झाला आहे पाणी पण आपल्याला चारी बाजून तालुक्याला बऱ्यापैकी हळूहळू मिळायला लागलेला आहे त्यामुळे ॲडिशनलच्या डी पी हा एक मोठा तालुक्याच्या लेवलला प्रश्न बारीक मोठे प्रश्न बंधाऱ्याचा आहे इतर प्रश्न म्हणजे सार्वजनिक जे काही आहेत त्या कामाचे प्रश्न या ठिकाणी येतात आता महत्वाचा प्रश्न म्हणजे बापू आणि तुम्ही जी काय विकासाची कामे चांगली आघाडीवर सध्या म्हणजे लोकातून चांगली चर्चा केली पण तुमच्या दोघांच्या माध्यमातून चांगली कामं चालू आहेत पण तुमचा आणि आबा आता येणाऱ्या विधानसभेला आबा का बापू अशी लोकातून चर्चा आता यामध्ये मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे मी गेली पस्तीस वर्ष झालं सागोला तालुक्याच्या विकासाच्या राजकारणामध्ये सक्रिय आहे मी साधारण पंचवीस तीस वर्षे गणपतराव देशमुखांना आघाडीचा धर्म पाळून मदत केली त्यांना आमदार व्हायला हो त्यांचे कार्यकर्ते होते पण आम्ही सगळ्यांनी मिळून काम केलं मागच्या निवडणुकीमध्ये मला पक्षानं तिकीट दिलं होतं पण काही तांत्रिक अडचणी दुर्दैवानं मला उभं राहता आलं नाही शहाजी बापूंना आपण सगळ्यांनी मिळून आमदार केलं आता या निवडणुकीमध्ये साहजिकच आमच्या कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की आबा तुम्ही पंचवीस वर्षे गणपतरावांना मदत केली शहाजी बापूंना मदत केली तुम्ही यावर्षी उभा राहिलं पाहिजे अशी गावोगावच्या कार्यकर्त्याची मागणी आहे आणि ते असणं साहजिकही आहे आणि एवढे वर्ष काम केल्यानंतर या तालुक्यामध्ये आपण प्रतिनिधित्व करावं ही माझी इच्छा आहे की लपून राहण्याचा विषय नाही पण या, दा ना या तालुक्याच्या विकासासाठी मी आणि शहाजी बापूने आम्ही हातात हात घालून काम करायचं ठरवलेलं आहे त्यामुळं तालुक्याच्या राजकारणामध्ये आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये परमेश्वराची इच्छा अशीच आहे आणि आमची दोघांची इच्छा असते की आम्ही दोघं मिळून राजकारणामध्ये काम करणार आहोत आणि आम्ही दोघं मिळून विधानसभेचा उमेदवार ठरवणार आहोत पण कार्यकर्त्यांची इच्छा आहे की आबा आणि लढावा आणि हे साहजिक आहे पस्तीस वर्ष मी काम करतो आहे तेव्हा लोकांची मागणी आहे ती ती असणं साहजिकच धन्यवाद